Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. भुसावळ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज संकुलात मीडियाचे फोटोग्राफरांतर्फे जागतिक फोटोग्राफी दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी जुने नवीन कॅमेऱ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी मीडियाचे फोटोग्राफर कमलेश चौधरी, हबीब चव्हाण, संतोष शेलोडे, कालू शाह, कलीम पायलट, वसीम शेख, राहुल वानखेडे, सद्दाम खाटीक, निलेश फिरके, गोपी मेंद्रे, विनोद गोरदे यांची उपस्थिती होती. पाहत रहा GN news Bhusawal.
आज जागतिक फोटोग्राफी दिवस आहे. यानिमित्त आम्ही छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्स येथे प्रेस मीडियातील व इलेक्ट्रॉनिक माध्यमातील सर्व छायाचित्रकार बांधवांनी कॅमेरा पूजन मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला व माझ्या सर्व मीडियातील व वृत्तपत्रातील छायाचित्रकार बांधवांना मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.